आम्हाला विकास हवा, आम्हाला विकासाची दिशा हवी. ती दिशा मिळण्यासाठी आम्हाला आमचं नेतृत्व दिल्लीमध्ये सुद्धा कणखर असावं आणि कपिल पाटलांच्या रूपाने ते आम्हाला मिळालेलं आहे. त्याच नेतृत्वावर आम्ही सगळे मंडळी आमच्या मतदारसंघामधलं चांगल्या प्रकारचं काम होईल याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. जातीपातीच्या नावाने नको तर ते विकासाच्या नावाने मतं मागायला शिकलं पाहिजे. केवळ जातीवर जर आपण कधी प्रसंग आला तर आपल्याला जात उपयोगाला येत नाही, तर आपल्याला विकास उपयोगाला येतोय. या सगळ्या चांगल्या विचाराच्या गोष्टी जर आपण मनात ठेवल्या तर मला वाटतंय विश्वासाने विकास होईलच होईल, पण नेतृत्व सुद्धा आपलं आपल्या बरोबरीने चांगली ताकद आपल्याला देईल आणि त्याचा फायदा आज आपल्याला नाही तर देशाला होतो. देश महत्वाचा आहे, आपण महत्वाचे नाही. देश चांगला राहील, देशाच्या हातातली सूत्र जी आहेत ती चांगल्या नेतृत्वाच्या हातामध्ये ठेवायची असतील तर निश्चितपणे मोदी साहेबांच्या शिवाय पर्याय नाही. समोर आहे काय? खरं म्हणजे कोणी नुसत्या अफवा आणतात आणि सांगतात आता चारशे होणार नाही, या राज्यात होणार नाही, त्या नाही. मला तर वाटतंय चारशे पेक्षा जास्त जागा येतील आणि निश्चितपणे मोदी साहेबांचं नेतृत्व हे वेगळ्या विचारातून घडलं जाईल, त्यात कुठल्याही प्रकारची अडचण राहणार नाही असा मला स्वतःला विश्वास आहे. आणि मुरबाड किंवा भिवंडी मतदारसंघामध्ये किती कोणी वल्गना केल्या तरी सुद्धा कपिल पाटलांना भरघोस मतं इथं मिळतील, त्याच्यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. पण काही काही लोकांना रोज तेच काम असते, रोज तेच काम असते, उठतात आणि व्हॉट्सअपला सांगतात काही असं झालं. ज्याची कुवत नाही, ज्याची अवकात नाही त्यांना हे सुचतंय. आपण ताकदवान कार्यकर्ते आहात, आपण ताकदवान विचारी लोक आहात. कुठल्याही अशा भूलतापांना बळी न पडता कपिल पाटलांच्या मागे खंबीरपणे आपण सगळ्यांनी उभं राहूया आणि या देशाचं नेतृत्व मजबूत करूया. ज्या विकासाची दिशा आपल्या मतदारसंघाला दिली, मला वाटतं पहिल्यांदा आपण मुख्य